बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
आला जागतिक आदिवासी दिवस आपला.
9 ऑगस्ट महिना घेऊन आला जागतिक आदिवासी दिवस आपला.
आला आला आदिवासी दिन, नाचूया डांगडुला. आला आला आदिवासी दिन, आज नाचूया डांगडुला.
शहापूर येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात संपन्न. जागतिक आदिवासी दिनानिमित्त शहापूरमध्ये महारॅलीचे आयोजन. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने रॅलीमध्ये आदिवासी बांधव सहभागी. शहापूर पोलीस स्टेशनकडून वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी चोख बंदोबस्त.
9 ऑगस्ट महिना घेऊन आला जागतिक आदिवासी दिवस आपला.
9 ऑगस्ट महिना घेऊन आला जागतिक आदिवासी दिवस आपला.
आला आला आदिवासी दिन, नाचूया डांगडुला. 9 ऑगस्ट महिना घेऊन आला जागतिक आदिवासी दिवस आपला.
9 ऑगस्ट महिना घेऊन आला जागतिक आदिवासी दिवस आपला.
आला आला आदिवासी दिन, नाचूया डांगडुला. आला आला आदिवासी दिन, आज नाचूया डांगडुला.